नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. आदित्य संध्याकाळी ऑफिसमधून आल्या आल्या वीराच्या रूमकडे गेला व दरवाजा नॉक केला. वीरा आदित्यला बघूनच, आज business tycoon the great Aditya Deshmukh मला भेटायला? ही गोष्ट काही हजम नाही होत आहे मला. ती डोळे बारीक करूनच त्याला बोलत असते. आदित्य, ए नौटंकी कर तुझी नौटंकी बंद, व तिला धक्का देतच रूममध्ये जातो. वीरा एक भुवई उंचवून त्याच्याकडे बघतच राहते. आदित्य म्हणतो, मला थोडं काम आहे. वीरा, माझ्याशी? स्वतःकडे एक बोट करून तुला व आदित्यकडे बोट करतच काम होते. आदित्य म्हणतो, हो, व तिच्या डोळ्यातच टपली मारून सोफ्यावर जाऊन बसतो. वीरा, काम आहे तर जरा प्लीज वगैरे म्हणून काम कर म्हणून सांगावे, थोडा मस्का लावावा. हे असं ॲटिट्यूडने माझ्याकडे हेल्प मागाल तर I can't. Aditya म्हणतो डोळे फिरवत, शोभतेस तू माझी बहीण. बरं बोल, काय हवे आहे तुला, पण प्लीज माझी मदत करशील. वीरा चेहऱ्यावर खूप काहीतरी मिळवण्याचा आनंद, बोल बोल, काय हेल्प हवी आहे तुला, तू भी क्या याद रखेगा. आदित्य, मी काही ड्रेस आणले आहे, ते तुला अंजलीला द्यायचे आहे, तू आणले म्हणून तिच्यासाठी. वीरा, मग तू दे की तिला. आदित्य, ती तुझी अंजली वहिनी, मी ट्रिपसाठी पैसे दिले तर तर ते सुद्धा घेतले नाहीत आणि मी दिलेले ड्रेस कसे घेणार? वीरा बारीक डोळे करूनच, तू नक्कीच काहीतरी बोलला असशील अंजली वहिनीला. आदित्य नाही म्हणून मान हलवतो. वीरा, ठीक आहे, देईल मी तिला, पण हे फक्त अंजली वहिनीसाठी. हा. आदित्य, आली मोठी अंजली वहिनीची चमची, हळूच पुटपुटत बोलतो. वीरा, काय म्हणालास तू? पण मला सांग, अंजली वहिनीच्या ट्रिपसाठी शॉपिंग तू केली? आदित्य, हो, आणि जेव्हा तुझी ट्रिप जाईल तेव्हाची शॉपिंग माझ्याकडून. वीरा, thanks आदित्यदा. दुसऱ्या दिवशी आदित्य ऑफिसमध्ये काम करत असतो आणि लंच टाइम होतो तेव्हा तो कोणाला तरी फोन करतो. आदित्य म्हणतो, उद्यापासून 24 तास तिची सिक्युरिटीची जबाबदारी तुमची आहे. तिला कोणताच त्रास होता कामा नये. मी बाकी व्यवस्था करतो. समोरील व्यक्ती म्हणते, पण बॉस, कॉलेज ट्रिपमध्ये ट्रीटमध्ये आम्ही काय? आदित्य, त्याची काळजी तुम्ही करू नका. मला प्रत्येक क्षणाची अपडेट हवी, पण त्यांना समजलं नाही पाहिजे तुम्ही कोण आहात ते. त्याच्या आवाजात एक जरब होती. समोरील व्यक्ती, येस बॉस, व एक फोन कट करतो. मानव दरवाजातच उभा राहून हे सर्व काही ऐकत असतो. आदित्य, मानव तू इथे का उभा आहेस? बस, चल जेवण करून घेऊ. मानव, हे काय होते? आदित्य, आदित्य, अरे अंजली उद्या कॉलेज ट्रिपला जात आहे, 2-3 दिवसासाठी तरी प्रोटेक्शन म्हणून. मानव, हो का? पण का? तू फक्त तुझ्या घरच्यांसाठी नेहमी झिरो सिक्युरिटी ठेवतो, पण आता अंजलीची पण काळजी वाटते. आदित्य, तसं नाही रे, माझ्यावर नजर ठेवून असणारे कमी नाही, त्यामुळे तिला त्रास नको ना. मानव, मग हे रुच्यासाठी नाही फील झाले कधी? आदित्य विचारात पडतो. तसा मानव त्याला जेवण करायला सांगतो. सकाळी सकाळी लवकर अंजली ट्रिपसाठी निघून जाते. संजय तिला ड्रॉप करतो. आदित्य सकाळी उठून बघतो तर अंजली दिसतच नाही. आदित्य, ओ शट, मला जागच आली नाही आणि मला जायचं होते तिला ड्रॉप करायला.
असा तो तिचे लोकेशन चेक करतो तर त्यांना निघून साधारण एक तास झाले होते. तिला जे बर्थडेला जे वॉच दिले होते त्यात त्याने हॅकर लावलेले होते, जे त्याच्या फोनला कनेक्ट होते. तो फ्रेश होऊन फोन लावतो. आदित्य, all okay? समोरील व्यक्ती, येस बॉस. आदित्य, मला फोटोज सेंड करत राहा. समोरील व्यक्ती, ओके बॉस. थोड्या वेळाने सर्व नाश्ता करायला खाली उतरतात. सर्व मजा मस्ती करत नाश्ता करत असतात. अंजली त्या दोन सिक्युरिटीकडे जाते. अंजली म्हणते, दादा. सिक्युरिटी, येस मॅम, काही हवे आहे का? अंजली म्हणते, नाही, ते तुम्ही पण नाश्ता करून घ्या ना. एक सिक्युरिटी म्हणतो, नो मॅम, तुम्ही एन्जॉय करा. अंजली, तुम्हाला आमची सिक्युरिटीसाठी प्रिन्सिपल सरांनी आमच्यासोबत पाठवले आहे ना, मग तुम्ही स्ट्रॉंग हवे ना. दुसरा सिक्युरिटी, ओके मॅम. तशी अंजली निघून जाते. पहिला सिक्युरिटी म्हणतो, किती छान आहे ना मॅडम, काही नाते नाही तरी आपल्याला आपली किती काळजी घेतात. त्यांना तर हे पण माहिती नाही आपण त्यांच्यासाठी इथे आलोय. दुसरा सिक्युरिटी म्हणतो, हो, पण आपण आधी बॉसला इन्फॉर्म करू. तसे ते आदित्यला अंजलीचे काही फोटो सेंड करून दोघेही नाश्ता करायला जातात. त्याच्या मागे थोड्या दूरवर हे सर्व अंश लपूनच पाहत असतो आणि ऐकत असतो. अंश म्हणतो तेव्हा कोणाला तरी तो फोन करतो, मॅम, तिला प्रोटेक्ट करण्यासाठी सिक्युरिटी आहे आमच्यासोबत, तिला न कळत. समोरील व्यक्ती, हे तू मला आत्ता सांगतो आहेस? रागानेच. अंश म्हणतो, मग आपला प्लॅन एक्झिक्यूट करायचा की नाही? समोरील व्यक्ती म्हणते, मूर्ख आहेस का तू? ते असताना तिच्या केसालाही धक्का लावू शकत नाही. आपण नंतर करू आपला प्लॅन एक्झिक्यूट आणि तिच्यापासून दूर राहा, त्याच्या नजरेस पडता कामा नये. अंश म्हणतो, ओके मॅम, व फोन कट करतो. समोरील व्यक्ती, खूप स्मार्ट आहेस तू. आदित्य, पण आता नाही तर नंतर. तू 24 तास तिला प्रोटेक्ट तर नाही करू शकत ना? खुनशी हसतच. आदित्य नाश्त्याचा टेबलवर पण थोडा शांतच असतो. सर्वच जण चुपचाप नाश्ता करत असतात. आज लवकरच आदित्य ऑफिसमध्ये निघून जातो तर तासाला तिचे लोकेशन आणि पाठवलेले फोटो तो पाहत असतो. मीटिंगमध्ये पण त्याचे लक्ष लागत नसते. तो पुन्हा पुन्हा मोबाईल चेक करत असतो. मानव त्याच्याकडे बघूनच गालातल्या गालात हसत असतो. दुपारी सर्व पोहोचतात गणपतीपुळेला. सर्व दुपारी जेवण करून थोडा वेळ आराम करायचं ठरवतात व संध्याकाळी मंदिरात दर्शन घेण्यासाठी जातात. दर्शन घेऊन सर्वांच्या मनाला एक वेगळी शांती मिळत असते. सिक्युरिटीवाले तर एक मिनिट पण अंजलीला एकटे सोडत नसतात. त्यात अंजू, वर्षा, मधुरा व अंजली सोबतच असतात. अंजलीने आदित्यने दिलेले ड्रेस घेतलेले असतात, त्यात ती कमालीची सुंदर दिसत असते. अंश पण जो आलेला असतो त्या ट्रिपला, पण तो आज अंजलीपासून थोडा लांबच राहत असतो. वर्षा, मधुरा, हा अंश आज थोडासा वेगळा नाही वाटत का? म्हणजे बघ ना, अंजलीच्या मागे पुढे करायचा, पण आज जर तिच्याकडे बघत पण नाहीये. मधुरा, चांगलेच आहे ना, गणपती बाप्पाने अक्कल दिली असेल त्याला. वर्षा, असंच असू देत, पण ही वादळाच्या आधीची शांतता पण असू शकते. तेवढ्यात अंजली, अंजू, यश, राज पण त्यांना जॉईन होतात. संध्याकाळी होत आलेली असते म्हणून सर्वजण दर्शन घेऊन तिथे थोडा वेळ बीचवरच असतात. सनसेट होणार असतो म्हणून सर्व त्या सनसेटची मजा घेत असतात. अंजली तर ते बघताना स्वतःला हरवून जाते. त्या सनसेटमुळे झालेले ते निसर्गरमणीय वातावरण सोबत अंजलीचे काही फोटो तो सिक्युरिटीवाले आदित्यला सेंड करतात.
तो जसे फोटो बघतो तो तर हँगच होतो. ती इतकी सुंदर दिसत असते. रात्री पण सर्व मजा करत जेवण करतात, पण आज यशला झोप लागत नसते, कारण उद्या तो वर्षाला प्रपोज करणार असतो. रात्री आदित्य रूममध्ये येतो तर ती रूम त्याला खायला उठत असते. तो गॅलरीमध्ये जातो, पण तिथेही त्याचं मन लागत नाही. तो पुन्हा उठून आतमध्ये येतो व फोन घेऊन पुन्हा आज सकाळपासून अंजलीचे फोटो पाहायला सुरुवात करत असतो. आदित्य, किती छान दिसते आहे नाही असे मनमोकळेपणाने हसताना, पण खूपच मिस करतो आहे मी तुला. ही रूम पण तुझी आठवण करून देते आहे क्षणाक्षणाला. एक क्षणासाठी विचार येतो की आता तुझ्या जवळ जावं, कारण तुला बघितल्याशिवाय झोपच नाही लागणार मला. आदित्य, मीच इतका मिस करतो आहे. तिनेच म्हणाली होती फोन करेल, पण आज सकाळपासून एक पण फोन नाही केला आणि घरी 2 वेळेस फोन करून बोलली. मी पण नाही फोन करणार तिला. अंजली, अंजू, वर्षा आणि मधुरा एकच रूम शेअर करतात, तर त्यांची मजा मस्ती चालूच असते. तेवढ्यात अंजूचा फोन वाजतो. मधुरा, कोणाचा फोन आहे ग? अंजू, ते यांचा. तसे सर्वजण तिला चिडवू लागतात. ती लाजतच फोन घेते व बाहेर निघून जाते. थोड्या वेळाने मधुराचा पण फोन वाजतो, तर अभिचा फोन असतो. अंजली, बघ यांचे गोल्डन डे सुरू झाले, पण थांब, मला फोन नाही केला ना, बहीण पण आहे ट्रिपमध्ये. व अंजली तिच्याकडूनच फोन घेऊन स्पीकरवर ठेवते. मधुरा नाही म्हणत असते, पण वर्षा आणि अंजली तिला चुप बसवतात. मधुरा, हॅलो. अभि, हॅलो, काय ग, कधीपासून फोनची वाट बघतो आहे. मधुरा, ते थोडं बिझी होते म्हणून. अभि, हो का, माहिती आहे ती तुझी फ्रेंड आहे ना, मग माझी कशी आठवण येणार? तशी अंजली डोळे मोठे करूनच मधुराकडे बघते. मधुरा, तसे नाही, ते सर्व मजा करत होते ना. अभि म्हणतो, हाय, तू मजा करते आणि मी सजा भोगतोय आणि तुला माझी काळजीच नाहीये. तशा अंजली आणि वर्षा तोंडावर हात ठेवूनच हसू लागलेल्या असतात. अभि म्हणतो, मधु काय झाले, बोल ना. मधुरा बोलायला तोंड उघडते, तोच अंजली तिच्या तोंडावर हात ठेवते. अभि म्हणतो, मधु are you there, बोल ना. अगं ऐकतोय मी, बोल ना तू. एकतर तुला इतकं मिस करतो आहे आणि तू बोलत पण नाही आहेस. तू जर नाही बोलणार असशील ना तर उद्याच तुला भेटायला येतो बघ तिकडे. मधुरा म्हणते, नाही मी बोलते तर आहे ना. अंजली, अभि दादू आम्ही पण वाट बघतो आहे तुझी. तशा सर्वजण हसायला सुरुवात करतात. मधुरा डोक्यावरच हात मारून घेते. अभि, ए चिपकली, तू आहेस का तिथे, म्हणूनच मधु बोलत नाही आहे. अंजली म्हणते, हो आहे ना मी इथेच, माझ्या चिपकलीला चिपकलेली. ती आमच्यासोबत ट्रिप एन्जॉय करायला आली आहे, so please do not disturb. Abhi म्हणतो, तू थांब, आदित्यला सांगेल तुला फोन करायला, त्याशिवाय तू माझ्या होणाऱ्या बायकोला काही सोडत नाही बघ एकटी. अंजली, जा जा, सोडले तुझ्या बायकोला, बोलून घे. बिचारीला जीव वरखाली होत होता. तशी मधुरा पटकन मोबाईल घेऊन पळ काढत असते. मधुरा पळाली तशी अंजली आणि वर्षा पण पोट धरूनच हसायला लागलेल्या असतात. वर्षा म्हणते, तुझा नाही का ग फोन आला आणि अजून? अंजली म्हणते, नाही, कदाचित कामात असतील. तेव्हा आदित्य, आणि त्यांना माहिती आहे मला तुमच्यासोबत एन्जॉय करायचा आहे, तर मला डिस्टर्ब नाही करणार बघते. वर्षाला हे उत्तर काही पटत नाही, पण ती एक स्माईल देते.
अंजली, आदित्यला फोन करू का? नको, कामात असतील किंवा ते झोपले असतील, नाहीतर त्यांनी मला केला असता फोन. मगाशी आईसोबत बोलली तेव्हा स्टडी रूममध्ये होते. दुसऱ्या दिवशी आदित्य थोडा रागातच असतो हे आजी आणि राधाला सुद्धा कळते, पण कोणी काहीच बोलत नाही. सकाळी अंजली आणि सर्वजण मिळून मॅजिक गार्डन आणि प्राचीन कोकण म्युझियम बघायला जातात. गार्डन आणि म्युझियम फिरताना राज आणि वर्षाची फायटिंग चालूच राहते, पण यश थोडा टेन्शनमध्येच असतो. बाकीचे त्याला नॉर्मल करण्याचा खूप प्रयत्न करत असतात. दुपारी येऊन सर्व आराम करतात व थोड्या वेळाने सर्व बीचवर जातात. बीचवर गेल्यावर सर्व वॉटर राईड्स करत असतात. थकून सर्व बसतात. संध्याकाळ होत आलेली असते. अंजू, अंजली आणि मधुरा, चल ना आपण थोडा वेळ समुद्राजवळ जाऊ. मधुरा, हो चला. वर्षा, थांबा रे, मी पण येते. तर प्रेक्षकांनो, इथे अंजू आणि अंजली ह्या दोघी मैत्रिणी आहेत, दोन आहेत आणि त्यांचे नावं सेमच आहेत. अंजू, अगं पर्स वगैरे इथेच आहे, तू थांब ना. वर्षा, अगं राज आणि यश आहेत की. राज, नाही ग, मी पण जातो आहे. तुमच्या लेडीजचा सामान मी नाही सांभाळणार, नाहीतर एक पण मुलगी मला बघणार नाही. वर्षा त्याला एक रागीट लुक देतच. राज म्हणतो तिला इग्नोर करतच, ए अंजली बघ ती मुलगी कशी वाटते तुला वहिनी म्हणून, आणि सर्वांना घेऊन सोबत निघून जातो. वर्षा मनातच सर्वांना शिव्या देते, पण तिचं लक्ष शेजारी जातं. तिथे तिला यश थोडं अंतर ठेवून बसलेला दिसतो. वर्षा, अरे तू गेला नाही त्यांच्यासोबत? यश, नाही, तुला एकटीला सोडून कसा जाऊ? वर्षा, मग तू बस, मी जाते म्हणत उठायला जाते तर यश तिचा हात पकडूनच तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. यश म्हणतो, बस ना थोडा वेळ, मला थोडं बोलायचं आहे तुझ्याशी. तेव्हा वर्षा म्हणते, बोल ना. यश म्हणतो, ते म्हणजे बघ मी बोलतो, पण यामुळे आपल्या मैत्रीत काहीच फरक पडला नाही पाहिजे, समजलं? वर्षा म्हणते, नाही बदलणार आपली मैत्री, तू बोल, काय बोलायचं आहे तुला? त्यावर यश म्हणतो, ते ते म्हणजे मी मी नाही मला. वर्षा, बोलतोयस आता की देऊ एक लावून? यश, मला तू खूप आवडतेस. तुला पहिल्यांदा जेव्हा बघितलं होतं तेव्हापासून माझ्या मनात तू घर केलंस, पण तुला सांगून आपली फ्रेंडशिप गमवायची नव्हती. पण आता आपलं हे लास्ट इयर आहे, मग तू तुझ्या वाटेने निघून जाशील. पण मला असं वाटलं की आपण जर तुझी आणि माझी वाट एक केली तर तुझ्या साथीने हे जीवन हसत खेळतच जगू शकतो. आणि प्रॉमिस, माझ्यामुळे तुझ्या डोळ्यात कधीच अश्रू येणार नाहीत. तुझी सगळी स्वप्न पूर्ण करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. तो एका दमातच सगळं काही बोलून जातो आणि वर्षाकडे बघतो तर ती आवासूनच त्याच्याकडे पाहत असते, बघत असते. ती क्षणभर काहीच बोलत नसते. यश म्हणतो, माझी ही अपेक्षा नाही की तू मला आत्ताच उत्तर द्यावंस म्हणून. तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू सांगू शकतेस आणि तू तुझा विचार करूनच निर्णय घ्यावा असं सुद्धा मला वाटतं. चल, चलायचं का? तो उठून उभा राहतो. यश, अगं चल, आपली वाट बघत असतील सर्वजण, आणि तू आधीच सांगितलं होतंस की आपल्या फ्रेंडशिपवर काहीच फरक पडणार नाही म्हणून. तेव्हा तशी वर्षा पण त्याच्याकडे बघून स्माईल करते आणि दोघंही त्यांना जॉईन होतात. राज यशला डोळ्यांनीच काय झालं म्हणून विचारत असतो, खुणावत असतो. तेव्हा यश त्याला डोळ्यांनीच नंतर सांगतो असं सुद्धा सांगत असतो.
अंजली, मधुरा. अंजूला कळतं की त्याला थोडंसं नॉर्मल करायचं आहे म्हणून राजला खुणावत असते ती, कारण त्याला नॉर्मल करणं खूप जास्त गरजेचं असतं. राज, ए अंजू बघ ना, ती मुलगी मला आवडली, बोल ना तिच्याशी. अंजू, कोण ती? अरे ती बघ, तिचा नवरा पण आहे तिच्यासोबत. राज, अरे च्या, लक्षच नव्हतं माझं, नाहीतर मार खाल्ला असता आत्ता. मग ही बघ कशी वाटते. मधुरा, याला ना टेस्टच राहिली नाही. राज, ए गप्प बस तू. वर्षा, मला सांग कोणती मुलगी चांगली वाटते? वर्षा, तू बघ ना, पण मी जाणार नाही तिच्याशी बोलायला. राज म्हणतो, प्लीज ग, तुला जर तिने नाही म्हटलं तर तू जरी दोन हात करू शकतेस माझ्यासाठी. ह्या तर अशा आहेत की मला कोणी मारायला आलं तरी सुद्धा ह्या तिघीसुद्धा हात साफ करतील माझ्यावरती. अंजली कमरेवर हात ठेवूनच, हो ना, मग चला आज आम्ही आमचा हात साफ करूनच घेऊ. राज, तुम्ही असे काही करणार नाही आहात. यश, तू तरी सांगणारे. यश, मी का? तू जी मुलगी दिसेल तिच्या मागे पळतोयस, तू तर आज ना उद्या मार खाणारच आहेस, तर आजच खाना मार. वर्षा, हो ना, चला ना मग, नेक काम में देरी किस बात की. राज पुढे पळतच असतो आणि हे सर्व त्याला मारायला मागे. कोणीतरी वाळूमध्ये गड्डा केलेला असतो, त्यात राज पडतो. तशा त्या त्याच्या जवळ जातात आणि जोराजोरानेच हसू लागतात. राज, ए मातांनो, हसता काय आहात? हात द्या आणि बाहेर काढा मला. अंजली सर्वांना इशारा करते आणि बाजूची बाहेर काढलेली वाळू त्या गड्ड्यात टाकायला सुरुवात करते. राज, नाटकी आहात सगळ्या. अरे जिवंतपणा गाळता का मला? माझे फ्रेंड, अशा फ्रेंड्स असतील तर दुश्मनांची काय गरज आहे? वर बघून बोलत असतो. बघ देवा बघ काय हाल करतायत हे माझे. यश पण तेव्हा तिथे पळत येतो. सर्व मिळून त्याचं हसणं सुरूच. राजचे पाय वाळू दाबले गेलेले असतात. बिचाऱ्याला बाहेर सुद्धा निघता येत नाही. राज केविलवाणा चेहरा करतच चौघांनाही रिक्वेस्ट करतो. राज मनातच असं का? त्याच्या डोक्यात एक आयडिया येते. तसा तो जोराजोराने ओरडतो. राज म्हणतो, यश मला पायाला क्रॅब चावतो आहे, आ करून प्लीज मला बाहेर काढ ना. आणि आ करून ओरडत असतो आणि यशला डोळा मारतो. यश समजतो की हा नाटक करत आहे. अंजली, वर्षा सर्व मिळून त्याला ओढून बाहेर काढत असतात. अंजू, कुठे आहे ग क्रॅब? कुठे चावलं? राज उठून उभा राहतो. हे बघ, चार क्रॅब आहे तिथे, मग दुसऱ्या क्रॅबची काय गरज आहे? आणि पळत सुटतो. तशा त्या चारही त्याच्या मागे मारायला पळतात. आज रात्री पण आदित्य थोडा उशिराच घरी आलेला असतो. जेवण करून लगेचच रूममध्ये जातो. थोड्या वेळाने त्याच्या मोबाईलवरती फोटो आणि व्हिडिओ येतात. ते बघून त्याचे डोळे मोठे होतात आणि हसून हसून त्याचे पोटसुद्धा दुखायला लागत असते, कारण सिक्युरिटीवाल्यांनी राजसोबत मस्ती केलेला व्हिडिओ टाकलेला असतो. आदित्य अतरंगी आहेत ह्या सर्व मैत्रिणी, कधी काय करतील सांगता येत नाही. अंजलीचं ते मनमोकळेपणाने हसणं बघत असताना आदित्य स्वतःलाच हरवून बसत असतो. कितीतरी वेळ तो व्हिडिओ आणि फोटो बघतच राहत असतो.
आदित्य मनातच, तिचं मनमोकळ्याने जगणं किती वेगळं रूप आहे ना. तिचं घरी एकदमच शांत, वीरासोबत मस्तीखोर, मॉम आणि अंजलीची मुलगी, बाबांची लाडकी, मैत्रिणीमध्ये सर्वांची जान. तुझं प्रत्येक रूप मनाला स्पर्शून जातंय ग अंजली, असं राज मनातच बोलत असतो. अंजली, काय करू का फोन आदित्यला? घरी सर्वांशी बोलले पण आदित्यसोबत नाही. करू का फोन? पण जर माझ्यामुळे डिस्टर्ब झाला तर मग काय करू? येताना पण झोपलेले होते, बोलणं सुद्धा नाही झालं आमचं फारसं. घाबरतच अंजली आदित्यला फोन करतेच. आदित्यचा फोन वाजतो. स्क्रीनवर नाव बघून त्याचा आनंद गगनातच मावत नसतो. आदित्य, हॅलो. तिकडून अंजली पण म्हणते हॅलो. बिझी होता का? आदित्य, बिझी मी आहे की तू गेली तेव्हापासून एक फोन पण नाही केला की मेसेज पण नाही. अंजली, मला वाटलं काल तुम्ही स्टडी रूममध्ये होता म्हणून मी डिस्टर्ब नाही केलं निघताना. आदित्य, का? तू फोन केला असतास तर मी रिसीव्ह केला नसता का? अंजलीला त्याचं असं लहान मुलासारखं कंप्लेंट करणं ऐकून हसूच येत असतं. आदित्य म्हणतो, आता का हसतेस? मी काही जोक केलाय का? अंजली म्हणते, ठीक आहे, सॉरी. आदित्य म्हणतो, I don't accept your sorry. Anjali म्हणते, खूपच राग आलाय का? आदित्य म्हणतो, हो. अंजली म्हणते, ओके, काय करू मी माझ्या फ्रेंडचा राग जाईल असं? आदित्यच्या चेहऱ्यावर इयर टू इयर स्माईल आलेली असते, कारण आज अंजली स्वतः त्याला फ्रेंड म्हणाली होती. आदित्य मुद्दाम, काही नको, तू कर तुझे एन्जॉय. अंजली, आदित्य सॉरी म्हटलं ना, मग तुम्ही का नाही केला फोन मला? आदित्य, मी बघत होतो तुला कधी आठवण येते माझी आणि तू कधी फोन करणार. अंजली, असं आहे का? याचा अर्थ तुम्हाला माझी आठवण नाही आली. आदित्य, तुला विसरणे तेव्हा तर आठवण येईल ना. खूपच मिस करतो आहे तुला मी. तू नाही मिस करत आहेस का मला? 2 मिनिटं शांतता पसरते, कोणी काहीच बोलत नाही. आपण काय बोलून गेलं हे कळताच आदित्य विषय बदलतो. आदित्य म्हणतो, Anjali, are you there? Anjali म्हणते, हो बोला ना. आदित्य, उद्या मी तुला पिक करायला येतोय, चालेल ना? अंजली, हो, तुम्ही ऑफिसमध्ये असाल तेव्हा. आदित्य, मी उद्या लवकर घरी येणार आहे, थोडं बाहेरचं काम आहे, त्यानंतर मी फ्री आहे. अंजली, ठीक आहे, झोपा तुम्ही पण. आदित्य, तुला बघितल्याशिवाय झोप लागत नाही आता, हळूच पुटपुटतो. अंजली, काही म्हणालात का तुम्ही? आदित्य, नाही काही नाही. तेवढ्यातच अंजलीला वर्षा आवाज देते. अंजली, आदित्य मी ठेवते आता फोन, बाहेर सर्व वाट पाहत आहेत. आदित्य, इतक्या रात्री कुठे बाहेर जाता आहात तुम्ही? अंजली, बाहेर म्हणजे लॉनमध्ये, तसाच प्रोग्राम अरेंज केलेला आहे तिकडे. आदित्य म्हणतो, okay bye, good night. Anjali bye आणि फोन कट करते. आदित्य खूप मिस करतो आहे तिला, पण मला तिची सवय झाली आहे म्हणून मी मिस करतो आहे, पण मला रुचाबद्दल ही फिलिंग कधीच आलेली नाही. विचार करत करत त्याला कधी झोप लागते कळतच नाही. वर्षा आणि यशमध्ये थोडाफार अकोटपणा असतो, पण यश तिला फ्रेंडसारखं ट्रीट करत असतो म्हणून ती थोडीशी रिलॅक्स होते. बाकी कोणी काहीच बोलत नाही. सर्वजण वेगवेगळे गेम्स खूप एन्जॉय करत असतात आणि झोपी जातात. सकाळी आदित्य आणि सर्वजण नाश्ता करत असतात.
वीरा, फायनली आज अंजली वहिनी येणार. मी किती मिस केलं तिला नाही सांगू शकत. संजय, हो ना, ती नाही तर घर अगदी सुन्न सुन्न वाटू लागलेलं आहे. राधा, हो ना, पण आज तुम्ही लवकर जाल, तिला घेण्यासाठी जावं लागेल. आदित्य, मॉम मी जाईन तिला घ्यायला, तसंच माझं काम तिच्या कॉलेजजवळच आहे. तो पटकन बोलून जातो. सर्वजण गालातच हसू लागलेले असतात. वीरा मुद्दाम आदित्यला, आदित्यदा मी जाणार आहे तिला घ्यायला, तुला उशीर झाला तर मी आणि डॅड जाऊ ना. आदित्य, मी जाणार आहे सांगितलं ना, चुपचाप ब्रेकफास्ट कर. आणि आता मिड टर्म एक्झाम पण असेल ना? वीरा तोंड वाकडं करते, हो. आदित्य, मॉम मी रेडी होऊन जातो. रूममध्ये निघून जातो. तेव्हा सर्वजण हसू लागतात. संजय, बघ राधा किती उतावळा झाला आहे अंजलीला भेटायला. राधा आणि आजी एकमेकांकडे पाहून समाधानाने हसत असतात. अंजली आणि सर्वजण मिळून भरपूर शॉपिंग करतात आणि परतण्यासाठी निघतात. सिक्युरिटीवाले अंजलीची प्रत्येक अपडेट आदित्यला पोहोच करत असतात, तर आदित्य तिचं लोकेशन चेक करत राहत असतो सततच. आज कामात त्याचं मनच लागत नसतं, कारण अंजली लवकर परत येणार असते. मानवला त्याची अवस्था बघून हसू येत असतं. संध्याकाळी अंजलीला घ्यायला त्याची आई घाई झालेली असते. मानव त्याच्या केबिनमध्ये येतो. मानव, तू बोलवलं? आदित्य, हो रे, मी आता निघतोय, तर हे मेल्स एकदा चेक करून घे आणि त्यांना रिप्लाय पण दे. मानव, अरे पण तिला यायला अजून खूपच जास्त टाइम आहे ना. आदित्य, अरे तेच, मला जर उशीर झाला तर ती उगाच वाट बघत बसेल ना, म्हणून लवकरच निघतो आहे मी. मानव हसतच, भेटायला किती उतावळा झालेला आहेस रे तू तिला. आदित्य केसातून हात फिरवत, तसे काही नाही रे. मानव, फर्स्ट टाइम तू ब्लशिंग करतो आहे, समजलं तुला? तुझे ते चेहऱ्यावरूनच समजत आहे. आदित्य रागीट लुक देत, ती फक्त फ्रेंड आहे माझी. मानव, आदित्य मला माहिती नव्हतं की फक्त फ्रेंडशिपमध्येही भेटण्याची आणि बघण्याची एवढी आतुरता लागत असते. आदित्य, चल मी जातो, तू काम झालं की मला मेसेज कर. बोलून तो तसाच निघून जातो. मानव स्वतःशीच बोलत असतो, तू प्रेमात पडतो आहेस आदित्य अंजलीच्या. आदित्य वेळेच्या आधीच पोहोचतो, पण अंजलीची गाडी यायला उशीर होत असतो. आदित्यला प्रत्येक क्षण खूप लांब वाटत असतो. तो आतुरतेनेच वाट बघतो. अंजली खाली उतरते तसं आदित्य तिला बघतच राहतो. तिला डोळ्यामध्ये साठवून घेतो. मधुरा, अंजली बघ आदित्य, ते दोघे सुद्धा आले आहेत. अंजली आदित्यकडे बघते तर तो तिला एकटकच पाहत असतो. तिला थोडं वेगळंच वाटतं. अंजली, यश, राज, वर्षा, मधुरा सर्वजण आदित्यकडे जातात. यश, राज दोघंही आदित्यला हाय करतात. आदित्य पण हसूनच हँडशेक करत असतो. अंजली, मधुरा, वर्षाला पण तो हाय करत असतो. आदित्य, चल मी ड्रॉप करतो तुला. यश म्हणतो, नाही, राज आणि मी आमची बाईक इथेच पार्क केली आहे. अंजली म्हणते, thank you जीजू, पण माझे मिस्टर येणार आहेत. आदित्य, ओके चला मग मी तुम्हाला दोघींना पण ड्रॉप करतो. मधुरा, आदित्य दा आम्ही जाऊ कॅबने, तुम्हाला रॉंग साईड पडेल. आदित्य, मी विचारत नाही आहे, चला. अंजली फक्त बघतच असते. आदित्य एक नजर तिच्याकडे बघून म्हणतो, चला बसा. अंजली आदित्य शेजारी बसते तर वर्षा आणि मधुरा मागे बसतात. वर्षा एक नजर यशकडे बघते आणि मान खाली घालून गालामध्ये हसते. राज यशकडे बघून भुवई उंचवतो. यश त्याला इग्नोर करतो. आदित्य ड्राईव्ह करत असतो, पण तिरप्या नजरेने अंजलीला पाहतच असतो. वर्षाची रूम येते तसं आदित्य गाडी थांबवतो. आदित्य, मधुरा आली तुमची रूम आणि ती बॅग पण तुमच्यासाठीच आहे. मधुरा, काय आहे त्यामध्ये? आदित्यदा त्यात. आदित्य म्हणतो, तुमचं जेवणाचं पार्सल आहे. वर्षा, जिजू आम्ही घरी गेल्यावर बनवलं असतं ना. आदित्य म्हणतो, का मी नाही आणू शकत का तुमच्यासाठी? तुम्ही थकल्या असाल ना. मधुरा अंजलीकडे बघूनच गालामध्ये हसत असते. आम्ही थकलो तर इतकी काळजी, तर बायकोसाठी किती काय काय कराल. आदित्य फक्त एक स्माईलच देत असतं. वर्षा आणि मधुरा दोघीही बाय करून तिथून निघून जात असतात. आदित्य गुपचूपच ड्राईव्ह करत असतो. अंजली मनातच, कालचा राग गेलेला नाही वाटतं, घरी गेल्यावर जाऊन बोलू. विचार करूनच ती पण काहीच बोलत नाही. तर प्रेक्षकांनो, खूपच सुंदर कथा आहे. हा होता कथेचा भाग. यापुढचे कथेचे भाग तुम्हाला आपल्या या चॅनलवर पाहायला ऐकायला मिळणार आहेत. त्याकरिता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.